नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश जल्लावाड. आज वाघोली पुणे येथे मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेले कैलासवासी प्रसाद देठे यांच्या कुटुंबियाची भेट घेत सांत्वन केले. समस्त मराठा समाज त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात आहे. यावेळी त्यांचा मुलगा आणि दोन मुली अशा तिन्ही मुलांना आपण दत्तक घेत असल्याचे सांगितले. याचबरोबर मुलाच्या शिक्षणापासून विवाहापर्यंतची सर्व जबाबदारी आपण घेत असल्याचे यावेळी सांगितले व तत्काळ पाच लाखाची आर्थिक मदत त्यांच्या परिवाराकडून सुपूर्द केली. माझ्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की कृपया कोणीही असे टोकाचे पाऊल उचलू नये. मराठा तरुणाच्या आरक्षणाबाबत भावना तीव्र आहेत, परंतु त्यासाठी आत्महत्या हा पर्याय असू शकत नाही. न्यायालयाची लढाई चालू आहे, कोणीही हार मानू नये. लवकरच आपल्या टिकणारे आरक्षण मिळेल. कृपया आत्महत्येचा विचार करू नये. हात जोडून विनंती करतो, आपल्या परिवाराचा परिवाराचा विचार करा. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे, असे आरोग्यमंत्री सावंत यांनी आपले मत व्यक्त केले. खरोखरच मराठा समाजाच्या मुलांसाठी हा पर्याय आत्महत्या करण्याचा हा योग्य नाही. जेणेकरून आरक्षणासंदर्भात जे नियम आहेत त्या नियमाचं पालन सर्वांनी करणारच का? जेणेकरून आरक्षणासंदर्भात जे काही कायदे आहेत ते कायदे नियमानच आरक्षणासंदर्भात होणार. त्यामुळे तानाजी सावंत आरोग्यमंत्री यांनी सर्व मराठा तरुणांना हे आदेश दिले की कसल्याही प्रकारे आत्महत्या न करता थोडा धीर धरा. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.